जन्ममृत्यू कार्यालयातील भ्रष्टाचार थांबवून प्रलंबित दाखले तातडीने देण्यात यावे, संभाजी ब्रिगेडची मागणी. तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, Solapur महानगरपालिका जन्ममृत्यू नोंदणी विभागाकडून जन्माचे भरपूर प्रकरणे तसेच जन्म व मृत्यू दाखल्याचे भरपूर प्रकरणे काही महिन्यापासून प्रलंबित आहे. घरी मयत झालेले मृत्यू दाखले, बाळाचे नवीन दाखले करणे तसेच दाखले दुरुस्त करणे यासारखे विविध प्रकरणे मागील महिन्यांपासून प्रलंबित आहे. ते लवकरात लवकर निकाली काढून सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्यात यावे अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने काल रोजी निवेदनाद्वारे करण्यात आली.
जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेड Solapur तर्फे माननीय आयुक्त साहेब Solapur महानगरपालिका यांना निवेदन देण्यात आले की जन्म मृत्यू नोंदणी कार्यालयात मृत्यू दाखले, बाळाच्या नावाचे दाखले, विवाह नोंदणी दाखले, दुरुस्तीचे दाखले असे मिळून कमीत कमी एक 10 ते 15 हजार दाखले प्रलंबित आहेत. आणि हे प्रलंबित दाखल्यामागचं कारण म्हणजे त्या कार्यालयातील भ्रष्टाचार. तेथील कर्मचारी हे एजंटामार्फत पैसे घेऊन दाखले देण्याचं काम करत आहेत. त्याची तक्रार आज संभाजी ब्रिगेड तर्फे देण्यात आलेली आहे. जर हे भ्रष्टाचारी अधिकाऱ्यावर कारवाई नाही झाली आणि तेथील सर्व हा कारभार गैरप्रकार बंद नाही झाला तर संभाजी ब्रिगेड रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यात येईल. याची नोंद महापालिका आयुक्तांनी घ्यावी अशी आम्ही विनंती केलेली आहे.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.